नमस्कार, मी Dadaso Kane. आता हवामान अंदाज देताना सध्या कमी दाब सक्रिय झालेला आहे बंगालच्या उपसागरातून आणि महाराष्ट्रातून सुद्धा कमी दाब सक्रिय झालेला आहे. त्यामुळे पावसाचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. ह्या पावसाचं प्रमाण जसं वाढले किंवा प्रत्येक भागात कसा पाऊस असेल, हे एक चॅनल आहे माझं जुनं, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज. ह्या चॅनलवरती जाऊन तुम्ही ते पाहू शकताय कसं काय, म्हणजे कुठं ठिकाणी कुठला कसा पाऊस आहे. सध्या चोवीस तासात कसा पाऊस आहे ते पाहूया. सध्या पाहायला गेलं तर नाशिक, अहमदनगर, पुणे, बीडचा काही परिसर, सातारा, अकोला, सांगली, सो सोलापूर, कोल्हापूर पट्टा ह्या भागातून मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली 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 आणि रत्नागिरी पट्ट्यातसुद्धा मुसळधार व्हायची पाऊस व्हायची शक्यता आहे. अकोला, सोलापूर ह्या भागातून बागलकोटपर्यंत मुसळधार पाऊस व्हायची शक्यता आहे. नांदेड आणि लातूर परिसरातसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. नांदेड परिसरात मुसळधार व्हायची पाऊस व्हायची शक्यता आहे. एकंदरीत पाहता नाशिक उद्याही नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड ह्या भागात मुसळधार पाऊस व्हायची शक्यता आहे. पुणे, सातारा विभागात हलक्या मध्यम पाऊस व्हायची शक्यता आहे. सांगली विभागात मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्यता आहे. आणि इकडे नगर परिसरात ढगफुटी सदृश पाऊस व्हायची शक्यता आहे. आणि इकडे सोलापूर पट्ट्यातसुद्धा काही ठिकाणी, सोलापूर सांगली पट्ट्यातसुद्धा ढगफुटी सदृश पाऊस व्हायची शक्यता आहे अकलूजपर्यंत. लोणार पट्ट्यातसुद्धा चांगला पाऊस आहे. सर्वत्र महाराष्ट्रामध्ये कमी अधिक प्रमाणात सर्वत्र पाऊस असणार आहे. ओढे नाले एक होणार आहेत, पाऊस जोरदार येणार आहे. आणि नंदुरबार ह्या भागातून सुद्धा, उत्तर भागातून महाराष्ट्रात सुद्धा पावसाची शक्यता चांगली आहे. लोणार, जळगाव परिसरात जास्तीत जास्त इकडे सांगली पट्टा, सांगलीचा दक्षिण भागातून विजापूर पट्टा ह्या पट्ट्यापर्यंत मुसळधार अतिमुसळधार पाऊस व्हायची शक्यता आहे. लोणार परिसरात सुद्धा, लोणार, विजापूर, सोलापूर पट्ट्यातसुद्धा एक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस व्हायची शक्यता आहे. या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर, हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये आज विदर्भ पट्ट्यात चांगला पाऊस दाखवत आहे आणि इकडं महाराष्ट्र.